प्रश्न आणि उत्तरे एक ते पंचवीस. एक प्रश्न, महाराष्ट्रात अतिपर्जन्य व जास्त पर्जन्य असे दोन विभाग कशाच्या आधारावर ओळखले जातात? उत्तर, पर्जन्याच्या वितरणावर आधारित. दोन प्रश्न, महाराष्ट्रातील सर्वात मोठी नदी कोणती? उत्तर, गोदावरी. तीन प्रश्न, महाराष्ट्राच्या कोणत्या जिल्ह्यात सर्वाधिक जंगल क्षेत्र आहे? उत्तर, गडचिरोली. चार प्रश्न, सह्याद्री पर्वतरांगेला पश्चिम घाट असेही का म्हणतात? उत्तर, ही पर्वतरांग भारताच्या पश्चिम किनारपट्टीच्या समांतर आहे. पाच प्रश्न, महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्यात लोह खनिज सर्वाधिक आढळते? उत्तर, चंद्रपूर आणि गडचिरोली. सहा प्रश्न, महाराष्ट्राच्या कोणत्या भागात रेगूर मृदा, काळ्या माती आढळते? उत्तर, दख्खनच्या पठारावर. सात प्रश्न, भीमाशंकर हे अभयारण्य कशासाठी प्रसिद्ध आहे? उत्तर, शेकरू, जायंट स्क्विरल या प्राण्यासाठी. आठ प्रश्न, महाराष्ट्रातील चिखलदरा हे थंड हवेचे ठिकाण कोणत्या जिल्ह्यात आहे? उत्तर, अमरावती. नऊ प्रश्न, महाराष्ट्रात पवना नदीवर कोणता प्रकल्प आहे? उत्तर, पवना धरण प्रकल्प. दहा प्रश्न, जायकवाडी प्रकल्प कोणत्या नदीवर आहे? उत्तर, गोदावरी. अकरा प्रश्न, कोयना जलविद्युत प्रकल्प कोणत्या जिल्ह्यात आहे? उत्तर, सातारा. बारा प्रश्न, धुळे शहर कोणत्या नदीच्या काठावर आहे? उत्तर, पांझरा. तेरा प्रश्न, महाराष्ट्रातील सर्वात उंच शिखर कोणते? उत्तर, कळसुबाई. चौदा प्रश्न, तलावांचा जिल्हा म्हणून महाराष्ट्रातील कोणता जिल्हा ओळखला जातो? उत्तर, भंडारा. पंधरा प्रश्न, महाराष्ट्राच्या कोणत्या जिल्ह्यात अष्टविनायक गणपतीचे सर्वाधिक स्थान आहेत? उत्तर, पुणे. सोळा प्रश्न, पश्चिम वाहिनी नद्यांपैकी महाराष्ट्रातील सर्वात मोठी नदी कोणती? उत्तर, तापी. सतरा प्रश्न, महाराष्ट्रातील नवेगाव राष्ट्रीय उद्यान कोणत्या जिल्ह्यात आहे? उत्तर, गोंदिया. अठरा प्रश्न, भंडारदरा धरण कोणत्या नदीवर आहे? उत्तर, प्रवरा. एकोणीस प्रश्न, महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्यात कापूस उत्पादन सर्वाधिक होते? उत्तर, यवतमाळ. वीस प्रश्न, वर्धा वैनगंगा नद्यांचा संगम कुठे होतो? उत्तर, चांदा. एकवीस प्रश्न, महाराष्ट्रात खारेपाट म्हणून ओळखला जाणारा प्रदेश कोणता? उत्तर, कोकण. बावीस प्रश्न, भाटघर धरण कोणत्या नदीवर आहे? उत्तर, नीरा. तेवीस प्रश्न, महाराष्ट्रातील दख्खनच्या पठारावर कोणत्या प्रकारची मृदा आढळते? उत्तर, रेगूर मृदा. चोवीस प्रश्न, विदर्भ प्रांतात कोणत्या प्रकारची शेती प्रामुख्याने केली जाते? उत्तर, कापूस आणि सोयाबीन. पंचवीस प्रश्न, राजगड किल्ला कोणत्या जिल्ह्यात आहे? उत्तर, पुणे.
प्रश्न आणि उत्तरे सव्वीस ते पन्नास. सव्वीस प्रश्न, महाराष्ट्राच्या पूर्वेकडील पर्वतरांग कोणती? उत्तर, गाविलगड. सत्तावीस प्रश्न, महाराष्ट्राच्या कोणत्या जिल्ह्यात मीठ उत्पादन सर्वाधिक होते? उत्तर, रायगड. अठ्ठावीस प्रश्न, तोरणमाळ हे थंड हवेचे ठिकाण कोणत्या जिल्ह्यात आहे? उत्तर, नंदुरबार. एकोणतीस प्रश्न, पवना धरण कोणत्या नदीवर आहे? उत्तर, पवना नदी. तीस प्रश्न, महाराष्ट्रातील सोन सोने कोणत्या जिल्ह्यात आढळते? उत्तर, भंडारा आणि चंद्रपूर. एकतीस प्रश्न, माथेरान हे थंड हवेचे ठिकाण कोणत्या जिल्ह्यात आहे? उत्तर, रायगड. बत्तीस प्रश्न, उजनी धरण कोणत्या नदीवर आहे? उत्तर, भीमा. तेहत्तीस प्रश्न, महाराष्ट्रातील सर्वात मोठी कृषी विद्यापीठ कोणती? उत्तर, महात्मा फुले कृषी विद्यापीठ, राहुरी. चौतीस प्रश्न, महाराष्ट्रातील कोणत्या भागात पर्जन्य छायेचा प्रदेश आहे? उत्तर, सह्याद्रीच्या पूर्वेकडील बाजू. पस्तीस प्रश्न, अंबाजोगाई हे शहर कोणत्या जिल्ह्यात आहे? उत्तर, बीड. छत्तीस प्रश्न, महाराष्ट्रात कळसुबाई शिखर कोणत्या जिल्ह्यात आहे? उत्तर, अहमदनगर. सदतीस प्रश्न, लोणार सरोवर कोणत्या जिल्ह्यात आहे? उत्तर, बुलढाणा. अडतीस प्रश्न, महाराष्ट्रातील चांदोली राष्ट्रीय उद्यान कोणत्या जिल्ह्यात आहे? उत्तर, सांगली आणि कोल्हापूर. एकोणचाळीस प्रश्न, महाराष्ट्राच्या कोणत्या जिल्ह्यात मीना नदीचा उगम होतो? उत्तर, पुणे. चाळीस प्रश्न, दाजीपूर अभयारण्य कशासाठी प्रसिद्ध आहे? उत्तर, गवा, इंडियन बायसन. एक्केचाळीस प्रश्न, तुळजापूर हे धार्मिक स्थळ कोणत्या जिल्ह्यात आहे? उत्तर, धाराशिव, उस्मानाबाद. बेचाळीस प्रश्न, महाराष्ट्रातील विदर्भ प्रांतातील सर्वात मोठे शहर कोणते? उत्तर, नागपूर. त्रेचाळीस प्रश्न, ताडोबा राष्ट्रीय उद्यान कोणत्या जिल्ह्यात आहे? उत्तर, चंद्रपूर. चव्वेचाळीस प्रश्न, पन्हाळा किल्ला कोणत्या जिल्ह्यात आहे? उत्तर, कोल्हापूर. पंचेचाळीस प्रश्न, महाराष्ट्रातील दक्षिण पठार कोणत्या नावाने ओळखले जाते? उत्तर, दख्खनचे पठार. सेहेचाळीस प्रश्न, वैतरणा नदीचा उगम कोणत्या जिल्ह्यात होतो? उत्तर, नाशिक. सत्तेचाळीस प्रश्न, महाराष्ट्रातील पवना धरण कोणत्या नदीवर आहे? उत्तर, पवना नदी. अठ्ठेचाळीस प्रश्न, महाराष्ट्रातील भांडूप हा औद्योगिक परिसर कशासाठी प्रसिद्ध आहे? उत्तर, उद्योगांसाठी. एकोणपन्नास प्रश्न, ज्वारी पिकासाठी महाराष्ट्रातील कोणता जिल्हा सर्वाधिक प्रसिद्ध आहे? उत्तर, सोलापूर. पन्नास प्रश्न, दौंड हे शहर कोणत्या नदीच्या काठावर आहे? उत्तर, भीमा.
प्रश्न आणि उत्तरे एक्कावन्न ते पंचाहत्तर. एक्कावन्न प्रश्न, महाराष्ट्रातील पुलगोंदी येथे कोणता औद्योगिक प्रकल्प आहे? उत्तर, वस्त्रोद्योग. बावन्न प्रश्न, महाराष्ट्रातील सर्वात लांब नदी कोणती? उत्तर, गोदावरी. त्रेपन्न प्रश्न, महाराष्ट्रातील लोणार सरोवर कसे तयार झाले? उत्तर, उल्कापातामुळे. चौपन्न प्रश्न, पवना नदीवर पवना धरण कोणत्या तालुक्यात आहे? उत्तर, मावळ. पंचावन्न प्रश्न, चिखलदरा थंड हवेचे ठिकाण कोणत्या पर्वतरांगेवर आहे? उत्तर, गाविलगड. छप्पन्न प्रश्न, अजिंठा लेणी कोणत्या जिल्ह्यात आहेत? उत्तर, छत्रपती संभाजीनगर, औरंगाबाद. सत्तावन्न प्रश्न, महाराष्ट्रातील कोणत्या शहराला गुलाबी शहर म्हणतात? उत्तर, नागपूर. अठ्ठावन्न प्रश्न, माथेरान हे हिल स्टेशन कोणत्या पर्वतरांगेवर आहे? उत्तर, सह्याद्री. एकोणसाठ प्रश्न, कोयना धरण कोणत्या नदीवर आहे? उत्तर, कोयना. साठ प्रश्न, महाराष्ट्रात बाजरी उत्पादन सर्वाधिक कोणत्या जिल्ह्यात होते? उत्तर, सोलापूर. एकसष्ट प्रश्न, महाराष्ट्रातील वन्यजीव अभयारण्य कोणते? उत्तर, राधानगरी. बासष्ट प्रश्न, कोकण रेल्वे कोणत्या दोन शहरांना जोडते? उत्तर, रोहा ते मंगळूर. त्रेसष्ट प्रश्न, महाराष्ट्रातील पाताळगंगा नदीचा उगम कुठे होतो? उत्तर, पनवेल. चौसष्ट प्रश्न, तोरणा किल्ला कोणत्या जिल्ह्यात आहे? उत्तर, पुणे. पासष्ट प्रश्न, महाराष्ट्राच्या नागपूर जिल्ह्यात कोणत्या प्रकारचा खनिज आढळतो? उत्तर, कोळसा. सहासष्ट प्रश्न, चोळखूर धबधबा कोणत्या जिल्ह्यात आहे? उत्तर, ठाणे. सदुसष्ट प्रश्न, कोयना जलविद्युत प्रकल्प कोणत्या राज्यात आहे? उत्तर, महाराष्ट्र. अडुसष्ट प्रश्न, साधना जलविद्युत प्रकल्प कोणत्या जिल्ह्यात आहे? उत्तर, पुणे. एकोणसत्तर प्रश्न, महाराष्ट्रातील दख्खनचे पठार कसे तयार झाले? उत्तर, ज्वालामुखीच्या उद्रेकातून. सत्तर प्रश्न, बुलढाणा जिल्ह्यात कोणत्या प्रकारची मृदा आढळते? उत्तर, रेगूर काळी. एकाहत्तर प्रश्न, महाराष्ट्राच्या पठाराचे दुसरे नाव काय आहे? उत्तर, दख्खनचे पठार. बहात्तर प्रश्न, भाटघर धरण कोणत्या जिल्ह्यात आहे? उत्तर, पुणे. त्र्याहत्तर प्रश्न, सातपुडा पर्वतरांग कोणत्या दिशेला आहे? उत्तर, महाराष्ट्राच्या उत्तरेला. चौऱ्याहत्तर प्रश्न, लोणावळा हे थंड हवेचे ठिकाण कोणत्या जिल्ह्यात आहे? उत्तर, पुणे. पंचाहत्तर प्रश्न, महाराष्ट्रातील कृष्णा नदीचा उगम कोणत्या ठिकाणी होतो? उत्तर, महाबळेश्वर.
प्रश्न आणि उत्तरे शहात्तर ते शंभर. शहात्तर प्रश्न, अंबोली हे थंड हवेचे ठिकाण कोणत्या जिल्ह्यात आहे? उत्तर, सिंधुदुर्ग. सत्याहत्तर प्रश्न, तोरणमाळ हे थंड हवेचे ठिकाण कोणत्या पर्वतरांगेवर आहे? उत्तर, सातपुडा. अठ्ठ्याहत्तर प्रश्न, राजगुरुनगर हे शहर कोणत्या नदीच्या काठावर आहे? उत्तर, कुकडी. एकोणऐंशी प्रश्न, कोकण किनारपट्टीवरील सर्वात मोठे बंदर कोणते? उत्तर, मुंबई. ऐंशी प्रश्न, महाराष्ट्रात भंडारा जिल्ह्यात कोणत्या प्रकारचा खनिज आढळतो? उत्तर, तांबे. एक्क्याऐंशी प्रश्न, वर्धा नदीचा उगम कोणत्या ठिकाणी होतो? उत्तर, मुलताई, मध्य प्रदेश. ब्याऐंशी प्रश्न, भंडारदरा धरण कोणत्या जिल्ह्यात आहे? उत्तर, अहमदनगर. त्र्याऐंशी प्रश्न, शिर्डी हे धार्मिक स्थळ कोणत्या जिल्ह्यात आहे? उत्तर, अहमदनगर. चौऱ्याऐंशी प्रश्न, महाराष्ट्रातील माळशेज घाट कोणत्या जिल्ह्यात आहे? उत्तर, ठाणे. पंच्याऐंशी प्रश्न, सिंधुदुर्ग जिल्ह्यातील अंबोली हे कशासाठी प्रसिद्ध आहे? उत्तर, सर्वाधिक पर्जन्यवृष्टी. शहाऐंशी प्रश्न, नागपूर शहर कोणत्या नदीच्या काठावर आहे? उत्तर, नाग नदी. सत्याऐंशी प्रश्न, अकलूज हे शहर कोणत्या जिल्ह्यात आहे? उत्तर, सोलापूर. अठ्ठ्याऐंशी प्रश्न, गोदावरी नदीचा उगम कोणत्या ठिकाणी होतो? उत्तर, त्र्यंबकेश्वर, नाशिक. एकोणनव्वद प्रश्न, महाराष्ट्रातील सर्वात मोठी जलविद्युत योजना कोणती? उत्तर, कोयना. नव्वद प्रश्न, रत्नागिरी जिल्ह्यात कोणत्या प्रकारचा खनिज आढळतो? उत्तर, बॉक्साईट. एक्क्याण्णव प्रश्न, चिखलदरा हे ठिकाण कोणत्या डोंगराच्या रांगेत आहे? उत्तर, सातपुडा. ब्याण्णव प्रश्न, भीमाशंकर हे अभयारण्य कोणत्या जिल्ह्यात आहे? उत्तर, पुणे. त्र्याण्णव प्रश्न, विदर्भ प्रांतात कोणत्या प्रकारची वनसंपत्ती आढळते? उत्तर, उष्णकटिबंधीय कोरडे वन. चौऱ्याण्णव प्रश्न, औरंगाबाद शहर कोणत्या नदीच्या काठावर आहे? उत्तर, खाम. पंच्याण्णव प्रश्न, सोलापूर जिल्ह्याचा कोणत्या पिकासाठी उल्लेख होतो? उत्तर, ज्वारी. शहाण्णव प्रश्न, जायकवाडी प्रकल्प कोणत्या तालुक्यात आहे? उत्तर, पैठण. सत्त्याण्णव प्रश्न, चांदोली राष्ट्रीय उद्यान कोणत्या दोन जिल्ह्यांच्या सीमेवर आहे? उत्तर, सांगली आणि कोल्हापूर. अठ्ठ्याण्णव प्रश्न, माथेरान हे थंड हवेचे ठिकाण कोणत्या जिल्ह्यात आहे? उत्तर, रायगड. नव्याण्णव प्रश्न, लोह खनिजाच्या उत्पादनात महाराष्ट्राचा कोणता जिल्हा आघाडीवर आहे? उत्तर, गडचिरोली. शंभर प्रश्न, लोणावळा हे थंड हवेचे ठिकाण कोणत्या पर्वतरांगेवर आहे? उत्तर, सह्याद्री.